नमस्ते मित्रांनो, All Tips Marathi या चॅनलवरती आपले स्वागत. चला तर मग जाणून घेऊया शास्त्र. स्वयंपाकघरातल्या या वस्तू कधीही संपू देऊ नका. स्वयंपाकघर नेहमी भरलेले असावे. आपल्या घरात अन्नधान्याची कमतरता भासू नये. कोणत्याही प्रकारची उणीव स्वयंपाकघरात असू नये. आपल्या घरात बरकत राहावी असे सर्वांनाच वाटते. आपले स्वयंपाकघर हे आपल्या घराचा आत्मा असतो. स्त्रियांचा जास्तीत जास्त वेळ स्वयंपाकघरात जात असतो. घरातील प्रत्येक व्यक्तीला ऊर्जा देण्याचे कार्य स्वयंपाकघरात तयार होणाऱ्या अन्नामार्फत होत असते. जर स्वयंपाकघर प्रसन्न व सकारात्मक असेल तर ती ऊर्जा संपूर्ण घराला व घराच्या सर्व सदस्यांना मिळते. देवी लक्ष्मी व देवी अन्नपूर्णाचे आपल्या घरात कायम वास्तव्य राहण्यासाठी व घरात बरकत राहण्यासाठी स्वयंपाकघरातील अशा कोणत्या वस्तू आहेत ज्या कधीही संपवू नयेत. तांदूळ. तांदळाचा उपयोग अन्नधान्यामध्ये करतातच, पण कर्मकांड यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात केला जातो. अक्षता नसणे म्हणजे पूजा अपूर्ण मानली जाते. घरात तांदूळ संपल्यामुळे शुक्रग्रहाचा दोष लागतो. शुक्रग्रह सुख शांतीसाठी महत्त्वाचा मानला जातो. म्हणून तांदूळ संपल्यामुळे घरात पैशाच्या संबंधित अडचणी निर्माण होऊ शकतात. म्हणून घरात तांदूळ कधीही संपू देऊ नका. घरात तांदूळ असल्यामुळे नेहमीच पैसा टिकून राहतो. पीठ. स्वयंपाकघरात पीठ हा महत्त्वाचा घटक आहे. जर घरातले पीठ संपत आले असेल किंवा संपले असेल तर पिठाच्या डब्यात थोडे तरी पीठ शिल्लक ठेवा. वास्तुशास्त्रानुसार घरातले पीठ संपल्याने तुमच्यावर समाजात अपमानित होण्याचा प्रसंग येऊ शकतो.
हळद. हळद हा मसाल्याचा पदार्थ आहे. तो अन्नाची चव, चेहऱ्यावर सौंदर्य वाढवतो. हळदीचा उपयोग पूजेत तसेच जेवणातही केला जातो. तसेच प्रत्येक शुभ कार्यात हळदीचा उपयोग नक्कीच होतो. भगवान विष्णूंना सुद्धा हळद प्रिय आहे. घरात हळद संपणे म्हणजे गुरुग्रहाचा दोष लागतो. मीठ. आपल्या आहारामध्ये मीठ हा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. घरातील मीठ हे कधीही संपू देऊ नका. मीठ संपायच्या आधीच नवीन मीठ घरात आणून ठेवावे. मीठ संपल्याने घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. यामुळे वास्तुदोष देखील होतो. याचा सर्वाधिक प्रभाव घरातील स्त्रियांवर पडतो. तसेच घरात पैशासंदर्भात सुद्धा समस्या निर्माण होतात. धन्यवाद. अशीच माहिती ऐकत रहा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.